नमस्कार. भगवद्गीतेवर मी करीत असलेलं निरूपण आपण स्टोरीटेल ॲपवरून रोज ऐकत आहात. आज आपण 16व्या अध्यायातील दुसऱ्या श्लोकाचा विचार करू. अहिंसा सत्यम अक्रोधस त्यागः शांतिरपैशुनम दया भूतेष्व लोलुप्त्वम मार्दवम ह्रीर चापलम. या श्लोकाचा अर्थ असा आहे, अहिंसा, सत्य, क्रोध नसणं, त्याग, शांती, अपिशुनता, भूतमात्रांच्या ठिकाणी दया, निर्लोभता, मृदुता, लज्जा आणि इंद्रियांच्या क्रियेला थंडपणा असणं हे दैवी संपत्तीच्या मनुष्याचे गुण आहेत. दैवी प्रकृतीच्या लोकांचे आणखी कोणते गुण आहेत ते भगवंतांनी या श्लोकात सांगितलेले आहेत. त्यातला पहिला गुण म्हणजे अहिंसा. अहिंसा म्हणजे केवळ मारणं किंवा न मारणं एवढाच मर्यादित अर्थ नाही. समाजाला सुख मिळावं म्हणून शरीरानं, वाचेनं आणि मनानं केलेलं वर्तन म्हणजे अहिंसा. प्राप्त कर्तव्य म्हणून युद्ध करणं ही हिंसा होऊ शकत नाही, परंतु दुसऱ्याचं मन क्रोधानं अथवा मानसिक दडपण आणून मारणं ही मात्र हिंसा ठरू शकते. गोड भाषेत टोचून बोलणं किंवा लागट कुचकट बोलून म्हणजे लेकी बोले सुने लागे अशा पद्धतीनं बोलून एखाद्याला हिणवणं, त्याच्या मनावर ओरखडे ओढणं ही सुद्धा एक प्रकारची हिंसाच असते. यानंतरचा गुण म्हणजे सत्य. सत्याचंही असंच असतं. वरवर कुणी गोड भाषण केलं पण ते गोड शब्द दुसऱ्याच्या मनाला झोंबणारे असतील तर ते सत्य नव्हे. उलट सत्य हे
Sample complete. Ready to continue?